नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण छान असं साबुदाणा आणि खिसलेला बटाटा वेगळ्या पद्धतीच्या ह्या काय करूया, उपासाच्या पापड्या कशा करायच्या ते पाहूया. मी 1 किलो साबुदाणा भिजवून घेतलेला आहे, रात्रभर भिजवून ठेवलेला आहे हा साबुदाणा. आणि हा साबुदाणा भिजवताना भरपूर पाणी ठेवायचं, म्हणजे एकदम छान असा साबुदाणा काय होतो, भिजला जातो. आता ह्या 1 किलो साबुदाण्यासाठी मी हे मिडियम आकाराचे काय घेतले, 4 बटाटे घेतलेले आहेत आणि थोडीशी चवीनुसार लाल मिरची पावडर घेतली आणि मीठ. लाल मिरची पावडर नको असेल तर हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली तरी चालते, किंवा नाही काही टाकलं हिरवी मिरची पेस्ट किंवा लाल मिरची पावडर दोन्हीपैकी नाही टाकलं तरी सुद्धा टेस्टला ह्या पापड्या कशा छान लागतात त्या. आता आपण काय करूया, ही बटाट्याची साल काढून एकदम पूर्ण साल काढून हे काय करायचा, बटाटा खिसून घ्यायचा. आता बटाटा आपण काय करूया, खिसून घेऊया. बघा बटाटा खिसून मी काय केलं, स्वच्छ पाण्याला धुवून घेतलेला आहे आणि खिसणीने असं नितळायला ठेवलेलं आहे पाणी. आणि आपलं ह्या पापड्यांसाठी पाणी पण उकळलेलं आहे. मी एक मोठं पातेलं काय केलं, पाणी घेतलेलं आहे. ते जो साबुदाणा भिजवला तर ते एक भरून पातेलं काय केले, पाणी उकळलेलं आहे. आता आपण ह्या पाण्यामध्ये काय करूया, साबुदाणा आणि खिसलेला बटाटा, मिरची पावडर आणि मीठ टाकून घेऊया. सर्वप्रथम काय करूया, साबुदाणा टाकून घेऊया. बघा मी उकळत्या पाण्यात काय केले, साबुदाणा टाकून घेतलेला आहे. आता आपण काय करूया, खिसलेला बटाटा पण घालून घेऊया. सर्व काय करायचं, जो जेवढा खिसलाय तेवढा बटाटा पूर्ण काय करायचा ह्यामध्ये घालून घ्यायचा. ह्या बटाट्यामुळे आणि खिसलेल्या बटाट्यामुळे आणि साबुदाण्यामुळे पापडी एकदम छान दुप्पट तिप्पट काय होती, फुलली जाते. आता ह्यामध्ये आपण काय करूया, मीठ घालून घेऊया. ह्या सुद्धा पापड्या उपवासाच्या आपल्या एकदम झटपट काय होतात, तयार होतात. खिसलेला बटाटा, भिजवलेला साबुदाणा, मीठ मी घातलेला आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर किंवा हिरवी मिरचीची पेस्ट किंवा काहीच नाही टाकलं तरी सुद्धा एकदम छान लागते. आता काय करायचं, हे 5 ते 10 मिनिटं एकदम चांगली उकळी आली की पीठ आपलं काय होतं, शिजलं जातं. एक 5 ते 10 मिनिटं आपण काय करूया, हे पीठ झाकून ठेवूया. बघा एकदम छान आपलं हे, म्हणजे जास्तही पण नाही झालं की शिजलं की पीठ एकदम चांगलं तयार होतं. आपण काय करूया, आता झाकून ठेवूया. बघा आपलं एकदम छान असं पीठ शिजलेलं आहे किंवा तयार झालेलं आहे. एक उकळी आली की शिजले, कारण साबुदाणा पण एकदम चांगला भिजलेला आहे आपला आणि खिस पण आपला काही एकदम मोठा नाहीये, त्याच्यामुळे हे पीठ एकदम छान असं आपलं तयार झालं आहे. आपण काय करूया, त्याच्या पापड्या घालून घेऊया. जास्त पण पीठ काय करायचं, शिजवायचं नाही, पापड्याचा कलर चेंज होतो. उकळी आली चांगली की म्हणायचं पीठ शिजलं. आपण हे काय करूया, पापड्या घालून छान अशा घेऊया.
बटाटा असल्यामुळे एकदम छान अशा पापड्या साबुदाणा आणि पापड्याचा, साबुदाणा आणि बटाट्याच्या खिसाच्या ह्या पापड्या छान उपवासाच्या तयार होतात. सर्व पिठाचे आपण काय लाल मिरची पावडर टाकली नाही, बिना मिरची पावडरचं केलेल्या आहेत ह्या पापड्या. एकदम छान अशा पापड्या ह्या आपल्या घातलेल्या आहेत. आता ह्या 2 ते 3 दिवस एकदम चांगल्या उन्हाला काय करायच्या, वाळवून घ्यायच्या. बघा, 2 दिवस साबुदाणा आणि खिसलेला बटाटा ह्याच्या पापड्या 2 दिवस एकदम चांगल्या अशा आपल्या काय झालेल्या आहेत, वाळलेल्या आहेत आणि तयार पण एकदम छान झालेल्या आहेत. बघा, एकदम चांगल्या अशा काय झाल्यात, ह्या वाळलेल्या आहेत पापड्या आणि तेलामध्ये पण एकदम छान अशा तिप्पट दुप्पट तिप्पट काय म्हणतात फुगल्या जातात. आणि एकदम साध्या आणि सोप्या झटपट तयार होणाऱ्या ह्या साबुदाणा बटाट्याचा पापड वेगळा प्रकार हा आणि चवीला पण एकदम खुसखुशीत छान असा लागतो. आपण आता काय करूया, हे ह्या पापड्या तेलामध्ये काय करूया, तळून घेऊया. म्हणजे आपल्याला कशी पापडी छान फुलते हे पाहायला मिळते. खिसलेला बटाटा आणि साबुदाणा ही जी आपली छान पापडी तयार झालेली आहे. आता आपण काय करूया, तेलामध्ये तळूया. बघा, तेलामध्ये चांगली दुप्पट तिप्पट काय होते, पापडी फुलली जाते. एकदम छान आणि खायला पण खुसखुशीत लागते. ही झाली आपली छान अशी खिसलेला बटाटा आणि साबुदाण्याची पापडी तयार. बघा, तळून पण एकदम छान आणि मोठी झालेली आहे आणि चवीला पण एकदम खुसखुशीत झालेली आहे. आणि हा खिसलेला बटाटा पण आपल्याला काय होतोय दिसत आहे आणि साबुदाणा सुद्धा खूप फुगलेला आहे. असेच छान छान आणि वेगवेगळे रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.